नमस्कार मित्रांनो, chaitanya food blog तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सकाळचा नाश्ता खूप महत्त्वाचा असतो. अनेक जणांना सकाळचा नाश्ता मिळाला नाही तर त्यांचा दिवस खराब जातो आणि चांगला नाश्ता मिळणं खूप गरजेचं आहे, कारण की सकाळची सुरुवात खूप चांगली व्हायला पाहिजे आणि त्यामुळेच दिवस छान होतो, नाही तर चिडचिड होते. अं, कुणाकुणाची चिडचिड होते आणि कुणाला जास्त जास्त नाश्ता खायला आवडतो, कोणता नाश्ता खायला आवडतो हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. शिरा, उपीट, पोहे, अं, त्याचबरोबर साऊथ इंडियन काही पदार्थ असतील तर. गेली आठ वर्ष स्वरा स्नॅक्स या ठिकाणी जे आहे Rajarampuri मध्ये सहाव्या गल्लीमध्ये, पहिल्यांदा नवव्या गल्लीमध्ये होते, आता सहाव्या गल्लीमध्ये चालू झालेलं आहे. त्या ठिकाणी गेली आठ वर्ष छान सेवा दिली जाते आणि चांगले चांगले पदार्थ मिळतात. ते पदार्थ कसे तयार होतात, स्पेशली सांबार कसं तयार होतो, इतर पदार्थ, त्यांची खिचडी खूप प्रसिद्ध आहे, खिचडी, त्यानंतर त्यांचा पॅटीस असेल उपवासाचा ते प्रसिद्ध आहे, ते कसे बनतात यावेळी आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बघा, आता मी आलेलो आहे सकाळी आणि आता नऊ वाजलेत आणि खूप गर्दी झाली आहे हॉटेलला. आता सांबार तयार केला जात आहे. तेल घेतलेलं आहे आणि या ठिकाणी तयार केलेले आहे कांदा, टोमॅटो, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि लाल मिरची. टाका जिरं आणि मोहरी, कढीपत्ता, लाल मिरच्या, इकडून इकडून ठीक आहे, टाका. चला, कांदा आणि टोमॅटो, मीठ टाकायचं आहे. असं झालंय. लाल तिखट, हम्म, काश्मीरी काश्मीरी मिरची पावडर, पाणी, पुन्हा एकदा मीठ टाकलंय. sambar masala, गूळ,
हळू पाणी,
हम्म, हम्म, हम्म. चिंच, पाणी टाकायचं फक्त, चिंचेचं पाणी,
चिंचेचं पाणी. याच्यात फक्त तुरीची डाळ,
तुरीची डाळ, टोमॅटो पण असतो का?
कांदा, टोमॅटो, भोपळा, शेवगा,
का कांदा, टोमॅटो, भोपळा, शेवगा, तुरीची डाळ, हळद, मीठ आणि तेल, कोथिंबीर वा आणि खोबरं. आता उकळी आली की झाला ना? ओके, आता सांबार तयार झालेला आहे आणि त्याला उकळी आलेली आहे, खाण्यासाठी रेडी आहे. मस्तपैकी कोथिंबीर त्याच्यावरनं परत एकदा घालूया, खोबरं थोडंसं टाकूया आणि सांबार तयार.
तिखट घालतो आपण. सकाळी साडेसातला आम्ही सगळे स्टाफ येतो आमचा, तर चालू होतो सकाळी साडेसात.
चालू करताय. आणि आता आपण काय करतोय?
आता आपण मिसळ करतोय.
मिसळ करतोय.
हां, कढीपत्ता घालूया,
ओके, तेल घातलंय.
कांदा. आता हे पण आता थोडा करतोय, आता वीस जणांच्या ह्याला असा वीस जणांचा करतोय.
हां, वीस जणांसाठी ते लागेल तसं परत करता तुम्ही.
हा, लागेल तसं करतो आपण.
आणि हां हां हां
थोडंसं मीठ घातलं आता आधी ह्याच्यात. करणार मिसळचा ओला मसाला आपला.
थोडी लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हां, मीठ चवीनुसार मीठ घातलं पण घालायचं पाहिजे तेवढं पाहिजे तेवढं.
ओके. मेथी पराठा, वडा वडा साबू वडा, सोडा.
मी तर रोजच ब्रेक ब्रेकफास्टला येते. इथला इथली सर्विस क्वालिटी, ॲम्बियन्स वगैरे खूप छान आहे आणि प्रोडक्ट पण छान आहेत. उपीट मला रोज आवडतं खायला.
या या रेस्टॉरंटमध्ये सर्व प्र पदार्थ खूप मस्त आहेत, पण मला सगळ्यात जास्त हा डोसा, मसाला डोसा आवडतो आणि मिसळ आवडते.
नमस्कार, मी राजन कृष्णाजी कुलकर्णी, स्वरा स्नॅक्सचे प्रोप्रायटर. दोन हजार पंधरा साली आम्ही स्वरा स्नॅक्स सुरू केलं. त्यानंतर सुरुवातीला मिसेस, मुलगा आणि आमची धाकटी मेहुणी अशी तिघंजणच बघत होते, कारण माझे पायाचे ऑपरेशन झाली होती, त्यामुळं मी घरातच असायचो. आणि आता हे नवीन जागेमध्ये आम्ही शिफ्ट केलेलं आहे. आठ वर्ष सतत सेवा दिलेली आहे. पदार्थांना उत्तम रिस्पॉन्स दिलेला आहे कस्टमरनी, त्यामुळं हे मोठी जागा घेऊन डोसे वगैरे हे ते सगळ्या गोष्टी सुरू केलेल्या आहेत आता.
ओके. आता हा पत्ता आणि फोन नंबर इथला सांगा.
हा इथला पत्ता Rajarampuri सहावी गल्ली, Rajesh apartment, Sai cardiac चौक, घोटवडेकर चौक, Sai cardiac hospital.
Timing
सकाळी साडेनऊ ते चार.
आणि संध्याकाळी नसतं?
संध्याकाळी नसतं. संध्याकाळी काय होतं, दुसरे पदार्थ करायला परत दुसऱ्या दिवशी हे असतं, त्यामुळं एक एक वेळेच असतं, एक शिफ्ट.
संध्याकाळी. ओके, एक वेळ. आणि सुट्टी कधी असते?
सुट्टी महिन्यातनं एक दिवस, संकष्टी या दुसऱ्या दिवशी.
आणि सुरू केलं तेव्हा कशी अ, परिस्थिती होती आणि आता हे लोकांपर्यंत पोहोचले?
सुरू केलं त्यावेळा सुरू केलं त्यावेळा फक्त पोहे, उपीट, इडली, सुरळीच्या वड्या, कोथिंबीर वड्या,
हम्म. हम्म.
आळूवड्या आणि कॉर्न सामोसे हे होतं.
केली होती तेव्हा.
सुरुवातीला इडली आमची होती हाफ प्लेट पंचवीस रुपये, फुल प्लेट पस्तीस रुपये.
ओके. आणि आता कितीला?
आता एक पन्नास रुपये प्लेट आहे. एका प्लेटमध्ये दोन येतात.
दोन येतात. ओके.
पॅटीस देखील सुरू केलं तेव्हा चाळीस रुपये प्लेट होतं. आता हे सगळे दर वगैरे वाढल्यामुळं आता पासष्ट रुपये प्लेट केलेलं आहे. एका प्लेटला दोन येतात. खिचडी पूर्वी पन्नास होती, आता ती साठ रुपये केली आहे.
आणि ग्राहकांचा कसा रिस्पॉन्स मिळतोय?
ग्राहकांचा रिस्पॉन्स एकदम उत्तम आहे आणि प्रत्येकाला आम्ही पर्सनली ओळखतो, प्रत्येका आम्हाला पर्सनली ओळखतात.
हम्म. या ठिकाणी मी नेहमीच नाश्ता करत असतो आणि या ठिकाणचे पॅटीस त्याचबरोबर सगळेच पदार्थ खूप छान आहेत. नक्की एकदा खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडतील. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.